विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी पालखी मार्गतळांची पाहणी करून सूचना दिल्या. पंढरपूर आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याबरोबर तसेच अन्य संतांच्या पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. या कालावधीत वारकरी भाविकांना पालखी मार्ग, पालखी तळ, विसावा आणि रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पाणी, आरोग्य, सुरक्षा, स्वच्छतेच्या पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य द्यावे अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या. यावेळी आमदार रमेश बोरनारे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह, नगरविकास विभागाचे उपसचिव तथा समन्वयक अधिकारी अनिरुद्ध जेवळीकर, सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, प्रांताधिकारी सचिन इथापे, अमित माळी, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुख्यमंत्री सचिवालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, अक्षय महाराज भोसले, राणा महाराज वासकर, रामकृष्ण वीर महाराज तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी विभागीय आयुक्त पुलकुंडवार म्हणाले, पालखी मार्गावरून पालखी तळांकडे जाणाऱ्या रस्त्याची वारीपूर्वी दुरुस्ती करावी. पालखी तळावर आवश्यक ठिकाणी मुर्मीकरण, स्वच्छता, मुबलक पाणी पुरवठा, आरोग्य सुविधा देण्यात याव्यात. भंडी शेगाव पालखी तळावर पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, तसेच त्या ठिकाणी आवश्यक यंत्रणा उपलब्ध करावी. वारी कालावधीत वैद्यकीय सुविधेबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करावी. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा स्वागत विसावा मंदिर येथे श्री नामदेव महाराजांचा पालखी सोहळा करून करण्यात येते. या ठिकाणी स्वागतासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. पासष्ट एकर येथे प्रशासनाकडून दिंड्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येते. ती जागा अपुरी पडत असेल तर खाजगी जागा उपलब्ध करून देण्यात याव्यात अशा सूचना केल्या. भाविकांचा प्रवास सुरक्षित आणि सुखकर होईल यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून कुठेही गैरसोय होणार नाही यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.